हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण तोंडाची चव वाढवणारा टोमॅटोचा आणि ओल्या मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. माझ्यासाठी मी 7-8 टोमॅटो असे बारीक चिरून घेतले, मिरच्या घेतल्या, तिखटवाल्या मिरच्या आहेत आणि लसूण घेतलं आहे 7-8 पाकळी. गॅसवर कढई ठेवलं आहे. आता आपण यामध्ये तेल ॲड करूया. तेल गरम झालं आहे, यामध्ये मिरच्या ॲड करूया. त्यानंतर टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो मिरची छान असं आपण मऊ होईपर्यंत परतून घेऊया. छान असं टोमॅटो मिरची छान मऊ झालं पाहिजे. मस्त असा झणझणीत आपला गावरान ठेचा तयार होतो. आता याला आपण 10 मिनिट व्यवस्थित याला व्यवस्थित भाजून घेऊया. लसूण घेतलं, लसूण ॲड करूया. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि थोडंसं जिरं, एक अर्धा चमच जिरं ॲड करूया. आणि छान आता याला झाकून आपण झाकून ठेवून देऊया असं एक 5 मिनिट. आपण 5 मिनिटं छान याला झाकून असं टोमॅटो आणि मिरची छान अशी शिजवून घेतल्या. पाहू शकता तुम्ही, मस्त असं मऊ झालेलं आहे टोमॅटो मिरची. त्याला त्याला काढून घेऊया. पहा, तुम्ही याला मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता, खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावर वाटून घेऊ. मी असंच कढईमध्ये खलबत्त्याच्या वरच्या दगडाने आपण असं याला छान असं बारीक करून घेऊया. अगदी सहज होते, काही वेळ लागत नाही याला बारीक व्हायला. पहा, आपण व्यवस्थित असं छान याला बारीक करून घेतलं. पाहू शकता तुम्ही, अगदी इझिली आपण हे व्यवस्थित बारीक केलेलं आहे. आता याला 1 मिनिटभर आणखीन आपण गॅसवर ठेवूया. थोडीशी सुकी ही चटणी बनवू, कारण ही 7-8 दिवस टिकू शकते. तुम्ही यामध्ये कोथिंबीर पण घालू शकता. टिकवायचीच असेल त्यात कोथिंबीर नाही घातली तर पण चालेल. असंच तुम्ही खाल्लं तरी पण हे 7-8 दिवस व्यवस्थित राहतो. आता याला गरम आपण करूया आणखीन 1 मिनिटभर. आपण व्यवस्थित याला छान याचं पाणी टोमॅटोचं छान आटवून घेतलं आहे. 1 मिनिटभर गॅस चालू करून पाहू शकता तुम्ही. पहा, आता गॅस बंद करून आपण थोडीशी थंड करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. पहा, थंड करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करूया, 1-2 चम्मच एवढंच, जास्त नाही. पहा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान आपली चटणी तयार झालेली आहे. चटणी म्हणा, टोमॅटोचा ठेचा म्हणा, काय पण म्हणा, मस्त जेवणासोबत तुम्ही वरण भातासोबत, चपाती किंवा भाकरीबरोबर कशाबरोबर खाऊ मस्त लागते. पहा, तयार आहे आपला टोमॅटोचा ठेचा. पहा, आपला टोमॅटो ठेचा छान असा तयार झाला आहे. 7 ते 8 दिवस टिकणारा, मस्त अगदी तोंडाची चव वाढवणार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.